New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधित पानमसाला विक्री करणाऱ्या एम एच एक्कावन्न पानपट्टीवर गावभाग पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी आरोपी सलीम सरदार खलिफा, वय त्रेचाळीस, रा विकासनगर, जांभळे चौक याला ताब्यात घेऊन सुमारे चार हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपयांचा गुटखा व पान मसाल्याचा मुद्देमाल जप्त केला आहे. न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस नाईक आदित्य मारुती दुंडगे यांनी फिर्याद दाखल केली. संशयित आरोपी सलीम खलिफा हा इंदिरानगर, शहापूर रोड येथील एम एच एक्कावन्न नावाच्या पानपट्टीत गुटखा विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला असता त्याच्या ताब्यातून डायरेक्टर विविध कंपनीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू मिळून आला.